हाय फ्रेंड्स, आज आपण पारंपरिक पद्धतीने बाजरीचे सांडगे किंवा खारोडे ही रेसिपी पाहणार आहोत. पूर्ण रेसिपी पाहायची मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला कळेल की कसे बनवायचे आहेत. खूपच अगदी पारंपरिक पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी आपण एक किलो बाजरी घेतली आहे, ती छान स्वच्छ निवडून घेतली, त्यातले खडे वगैरे आहे ते काढले आहेत आणि त्याची जी बोंड असतात ती पण निवडून घेतली. स्वच्छ पाण्याने आपण चार पाच वेळा धुवून घेणार आहोत, कारण बाजरीमध्ये खूपच माती असते. हे बघा, अशा प्रकारे आपण स्वच्छ धुवून घेतली आहे चार पाच वेळा पाण्यातून. नंतर आपण त्यामध्ये पाणी ओतून ठेवणार आहोत. पूर्ण एक दिवस आणि एक रात्र ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी बघू शकता आपण अशा प्रकारे आपण ती भिजली आहे आणि नंतर आपण ती छान पुन्हा धुवून घेणार आहोत. आणि नंतर धुतल्यानंतर आपण एक स्वच्छ कपड्यामध्ये, माझ्याकडे पांढरा होता, तुमच्याकडे कुठलाही असेल, त्यामध्ये आपण अशी बांधून ठेवणार आहोत. म्हणजे जशी तुम्ही मटकीला मोड आणता ना त्याप्रमाणे आपण अशी मा बांधून ठेवणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे छान असं गाठोडं बांधायचं आहे त्याचं घट्टसर, म्हणजे त्याला मटकीला जसे मोड येतात तसे बाजरीला पण मोड येतात. छान आपण असं गा गाठोडं बांधायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला कळेल कसे बनवायचे. आणि आपण छान गाठ नाही बांधता आली तर मी असं दोराने बांधती आहे. आणि ज्या पातेल्यात आपण भिजवलं होतं त्याच पातेल्यामध्ये आपण दाबून ठेवणार आहोत, म्हणजे त्याला छान अशी ऊब निर्माण होईल आणि उभेमुळे त्याला छान असे मोड येतील. हे बघा, असं असं दाबून ठेवायचं आणि त्याच्यावर मी तेच ताट झाकण ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकतो आपण गाठोडे सोडायचे. मैत्रिणींनो, खूपच सुंदर खुसखुशीत अगदी त सहज चावता येणारे अशी सांडगे तयार होतात. हे बघा किती छान आपली मोड आले आहेत त्याला. बघा, अशा प्रकारे आपण त्यानंतर हे सर्व मिक्सरमधून काढून घेणार आहोत. हे बघा, असं जाडसर करायचं आहे, चालू बंद चालू बंद करत, जास्त बारीक करायचं नाही. बा बारीक केलं तर जे खारोडे किंवा सांडगे ते कडक होतील. हे बघा, एक किलोमध्ये एवढं प्रमाण झालं आहे. मी असंच भिजायला टाकणार आहे. त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे पाणी टाकलं आहे, छान भिजत ठेवलं आहे बघा. आणि आपण रात्री ही भिजत ठेवले, रात्री भिजत ठेवायचं आहे. पूर्ण पाणी हे करून सकाळी त्यातलं पाणी वरचं काढायचं आहे. त्यामध्ये जी घाण असेल ती पण काढायची. जेवढं आपण जे चीक आहे तेवढंच आपण पाणी ठेवलं आहे. त्यामध्ये आपण तीळ टाकलेत पांढरे, चवीप्रमाणे मीठ, पापडखार टाकला आहे एक चमचा आणि मी लाल मिरचीमध्ये जिरे, धणे आणि लसूण बारीक करून टाकला आहे चवीप्रमाणे. त्यानंतर आपण लाल तिखट पण टाकणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे हिरवी मि हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता, पण आमच्याकडे ला लाल मिरचीचंच आवडतात म्हणून मी लाल मिरचीचेच केले आहेत. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, मी तुम्हाला हिरव्या मिरचीचे पण सांडगे बनवून दाखवायचा प्रयत्न करेल मैत्रिणींनो. हे बघा, अशा प्रकारे आपण छान तयार करून घेतोय. त्याला छान उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर जे मिश्रण आहे ते टाकायचं. हिंग टाकत आहोत त्यामध्ये. हे बघा, छान उकळी आली आहे आणि जे आपण रात्री भिजत घातलं होतं त्यातलं पाणी काढून द्यायचं आहे आणि आपण जसं चीक करतो कुरवड्याचा तसंच हळूहळू ते टाकायचं आहे. बघा किती छान आपलं फुललं आहे पीठ आणि असं चिकटपणा आला आहे त्याला, कारण आपण भिजवली आहे बाजरी छान अशी. आणि पुन्हा आपण तो चीक काढण्यासाठी पण पुन्हा भिजवली आहे. छान जुने पारंपरिक पद्धतीचा मी इथे वापर केला आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे मध्ये मध्ये आणि मंद गॅसवर आपण अर्धा तास हे शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये हलवायचं आहे मैत्रिणींनो. अर्ध्या तासाने बघू शकता आपलं जे मिश्रण आहे किती घट्टसर झालं आहे आणि किती पिठाला छान अशी चकाकी आली आहे. बघा कसं फटफट फट उडतंय आणि घट्टसर पण झालं आहे. मध्ये मध्ये त्याला मी उघडून हलवलं आहे. ते जर दाखवत बसले असती तर अजून खूप मोठा व्हिडिओ झाला असता मैत्रिणींनो. हे बघा, छान असं आपलं मिश्रण तयार झालं आहे. बघा किती छान असं वर्ण पडतंय, म्हणजे आपलं हे जे आहे मिश्रण ते छान असं शिजलं आहे. आपण हे थंड करणार आहोत आणि थंड झाल्यानंतर त्याचे खारोडे किंवा सांडगे घालणार आहोत. पूर्ण शिज पिठलं शिजलं आहे. हे बघा, थंड झाल्यानंतर अशा प्रकारे घट्ट तयार होतं. त्यानंतर अशा बोटाच्या साहाय्याने आपण त्याचे खारोडे किंवा सांडगे घालणार आहोत. मी प्लास्टिकच्या पेपरवर घालते. बघा, अशा बोटांच्या साहाय्याने घालायचे. आपण जसे डाळीचे सांडगे घालतो तसेच फक्त हे मोठी साईज घालायची. डाळीचे सांडग्यांना जास्त वेळ लागतो, ह्या सांडग्यांना अजिबात वेळ लागत नाही मैत्रिणींनो. पटापट पटापट घालून होतात. मी पूर्ण फोटो दाखवू शकली नाही, तो माझ्याकडनं डिलीट झाला फोटो पूर्ण बाजरी म्हणजे सांडगी घातल्यानंतरचा. हे बघा, अशा प्रकारे आपण बोटाच्या साहाय्याने सांडगे तोडायचे आहेत. खूप सुंदर होतात आणि चवीला तर खूपच सुंदर लागतात. मी तीन दिवस पूर्ण वाळवले आहेत. बघा अशा प्रकारे छान असे झाले आहेत, खुसखुशीत कुरकुरीत. तुम्ही असेच जरी खाल्ले ना तरी खूपच सुंदर लागतात. तळून खा, भाजून खा, तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही खाऊ शकता. हे बघा, तीन दिवसानंतर किती छान असे आपले झाले आहेत बाजरीचे खारोडे किंवा सांडगे. मी तळून दाखवणार आहे. छान असं आपलं तेल गरम केलं आहे, त्यामध्ये थोडे थोडे करून मी छान असे तळून घेणार आहेत. खूप सुंदर मध्यम गॅसवर आपण छान ते कुरकुरीत तळून घेणार आहोत मैत्रिणींनो. तुम्हाला जर तळायचे नसतील तर तुम्ही कमी तेलामध्ये भाजून पण खाऊ शकता किंवा तुम्ही असेच जरी खाल्ले ना तरी खूप सुंदर लागतात कुरकुरीत, कारण आपण जी प जुनी पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे हे सांडगे केले आहेत. त्यामुळे ते जरी तुम्ही असे कोरडे खाल्ले तरी छान कुरकुरीत आणि छान लागणार आहेत, चवीला पण खूप सुंदर लागणार आहेत. हे बघा किती सुंदर झाले आणि कलर पण किती सुंदर आला आहे, कारण आपण इथे लाल मिरची पावडरचा वापर केला आहे त्यामुळे आपले कलर छान आला आहे. दुसऱ्यांदा पण मी तुम्हाला तळून दाखवते. हे सर्व आपण मध्यम गॅसवर करणार आहोत, जास्त मोठा करायचा नाही, नाहीतर ते सगळे करपून जातील आणि करपल्यानंतर त्याची चवच वेगळी लागेल. म्हणून हे मध्यम गॅसवर आपण छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. मधल्या वेळेसाठी खूप छान होतात. आपण माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींमध्ये फॅमिलीमध्ये शेअर करा आणि छान छान कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही मैत्रिणींनो. हे बघा आवाज ऐकू शकता आपण किती कसे झाले आहेत, अगदी हलके फुलके झाले आहेत आणि खायला पण तेवढेच स्वादिष्ट. करायला जरा मेहनत आहे मैत्रिणींनो, पण खायला खूप सुंदर असे तुम्ही शेंगदाण्याबरोबर खाऊ शकता. मी तर कच्चे शेंगदाणे घेतले, तुम्ही तळलेले भाजलेले कुठलेही शेंगदाणे खाऊ शकता, कारण जुनी लोकं बघा अशीच खात होते शे कच्च्या शेंगदाण्यांबरोबर. बघा किती सुंदर वाटीमध्ये पण किती छान आवाज येतोय, म्हणजे आपले किती हलके फुलके झाले आहेत सांडगे किंवा खारोडे. हे बघा शेंगदाण्यांबरोबर ते आपण खाऊ शकतो. जेवताना तोंडी लावण्यासाठी तर खूपच सुंदर. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपल्या सर्वांची खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.